नमस्कार मित्रांनो, आणि तसेच माझे आई वडील समान असणारे सर्व प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व वडीलधारी मंडळी, मी प्रभाग क्रमांक 4 मधून नगरसेवक या पदासाठी उमेदवारी घेऊन आपल्या प्रभागाच्या विकासासाठी येणार आहे. तर नगरसेवक हे पद नसून मला आपल्या प्रभागातील विकास कामे या मुद्द्यावर काम करण्यासाठी एक संधी तुम्ही द्यावी म्हणून मी नगरसेवक या पदासाठी उमेदवारी जाहीर करणार आहे. तर मित्रांनो, माझ्या सर्व वडीलधारी मंडळीला विनंती आहे, तर तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील माझा असा विश्वास आहे. मला कोणत्या अपेक्षा नाहीये, पण केवळ मला एकच अपेक्षा आहे की चार पॅनल आहेत, त्या चार पॅनलमधून मी ज्या पॅनलमधून उभा राहणार आहे त्या पॅनलला तुम्ही मतदान करा व तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे की एक तरुण व्यक्तिमत्व तुम्हाला मिळणार आहे. तर मला ते व्यक्तिमत्व नसून मी तुमच्या हक्कासाठी काम करणार आहे. मला तुमच्या हक्कासाठी काम करायचं आहे आणि ती काम करण्याची संधी मला तुमच्याकडून हवी आहे. मला काही करायचं नाही, तीन पॅनल कोणचेही असू द्या, पण तुम्ही मला अधिकाराने तुमचा मुलगा म्हणून निवडून द्या. मी तुमचं काम हक्काने निवडून करीन मी. आणि तुम्हाला, मला माहिती आहे तुम्हाला कशाची अपेक्षा आहे. तर आपल्या प्रभागामध्ये होणारे जे नळाची पाण्याची व्यवस्था आहे आणि लाईटीची व्यवस्था आहे, तर मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करील. तुम्ही एक संधी द्या, म्हणजे त्या संधीचं मला सोनं करता येईल. धन्यवाद. असंच प्रेम माझ्यावर कायम करत राहताल. नमस्कार.